CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील आदमपूर येथील जनतेचा ग्रामपंचायत कडून विश्वासघात, पाण्यासाठी होत आहे हाल. बिलोली तालुक्यातील आदमपूर येथे 4000 लोकसंख्या असून आदमपूर नगरीच्या ग्रामस्थांना पाणी पाणी म्हणून तरसावे लागत आहे. आदमपूरच्या लोकसंख्येनुसार शासनाने मुख्यमंत्री पेयजल योजना चालू केली आणि त्या गुत्तेदाराने एक पाणी टाकी बांधली व ग्रामपंचायतच्या आशीर्वादाने 1 कोटी 10 लक्ष रुपये राजकीय पुढारी यांना हाताशी धरून काम पूर्ण झाल्याचं प्रमाणपत्र घेऊन जलजीवन मिशनचे काम मंजूर करून अंदाजे 1 कोटी 60 लक्ष रुपये मंजूर करून त्यातील 35 ते 40 लक्ष रुपये खर्च दाखवून बिल उचलून घेतल्याचं निदर्शनास आले आहे. या दोन्ही योजनेचा ग्रामपंचायत आपल्या मर्जीतील गुत्तेदारांना हाताशी धरून गावातील जनतेचा विश्वासघात 11 सदस्य असलेल्या ग्रामपंचायतने केला आहे. बरेच वेळा मुख्यमंत्री पेयजल योजना, जलजीवन मिशनचे काय झाले आहे असे सरपंच व इतर सदस्यांना विचारले असता उडवा उडवीची भाषा करतात. दोन्ही योजना अंमलात आणण्यासाठी उपोषण पण झाले. राजकीय पुढारी यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी कोणत्याही प्रकारची कार्यवाही केली नाही. तरी शासनाने आमच्या गावकऱ्यांना दोन्ही योजनेने पैसे एकतरी योजना अंमलात आणावे, तोपर्यंत गावातील कोणत्याही प्रकारच्या 15 वित्त आयोग असेल किंवा आमदार निधी असेल, कोणत्याही योजनेला प्रशासकीय मान्यता देऊ नये. दिल्यास गट विकास अधिकारी, उप अभियंता जबाबदार राहतील. अन्यथा आदमपूर येथील ग्रामपंचायत समोर आम्ही सर्व गावातील जनतेने कोणतेही काम करू देणार नाही, असे जनतेचा आवाज आहे. गावात बांधलेली शोभेची टाकी आणि जलजीवन मिशनचे अर्धवट झालेले पाईपलाईन पूर्ण करावे, अन्यथा गावातील जनतेने पाण्याचा प्रश्न सुटेपर्यंत कोणत्याही प्रकारच्या कामाला सुरुवात होऊ देणार नाही, असे जनतेने जाहीर केले आहे. या दोन्ही योजनेचे आम्हाला लाभ भेटला नाही तर आम्हा गावकऱ्यांना किमान 25 वर्ष पाणी पाणी म्हणून तरसावे लागेल. 5 वर्ष मजा घेतलेले ग्रामपंचायत सदस्य व सरपंच यांच्यामुळे जनतेस 25 वर्ष सजा भोगावी लागते. सिटी इंडिया न्यूज साठी आदमपूर सर्कल प्रतिनिधी संजय संतुकराव हालबुर्गे.